नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग आज ऐकूया नर्मदेची परिक्रमा करण्याचे नियम. दररोज नर्मदा नदीत स्नान करावे. जलपान देखील रेवा जलाचे करावे. प्रदक्षिणा करताना दान ग्रहण करू नये. श्रद्धापूर्वक कोणी भोजन देत असेल तर करावे, कारण आतिथ्य सत्कार अंगीकार करणे देखील तीर्थयात्रेचा धर्म आहे. त्यागी, विरक्त, संत तर भिक्षा घेतात, जे अमृत सदृश मानले जाते. व्यर्थ वादविवाद, इतरांची निंदा, चुगली करू नये. वाणीवर संयम राखावा. सदा सत्यवादी राहावे. काही तप सदा अंमलात आणावे. देव, गुरु, प्राज्ञ पूजन, शेवटचं ब्रह्मचर्य ठेवावे. परिक्रमा करणाऱ्यांनी दररोज गीता, रामायण, इतर पाठ देखील करत राहावे. परिक्रमा प्रारंभ करण्यापूर्वी संकल्प करावे. शिरा प्रसाद बनवून कन्या, साधू आणि अतिथींना यथाशक्ती भोजन द्यावे. दक्षिण तटाची प्रदक्षिणा नर्मदा काठावरूनच 5 मैलाहून अधिक दूर आणि उत्तर काठावरील प्रदक्षिणा 7.5 मैलाहून अधिक लांब होऊन करू नये. कधीही नर्मदेला ओलांडू नये. जेथे नर्मदेत बेट असतील तिथे जाऊ नये. परंतु उपनद्या आहेत त्या नर्मदेला येऊन भेटतात. त्या पार करायच्या असतील तर एकदा त्या पार करा. चातुर्मासात परिक्रमा करू नये. आषाढी एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. सोबतच आवश्यकतेपेक्षा अधिक सामान घेऊ नये. जरा हलके भांडे ठेवावे. पिण्यायोग्य पाणी सोबत असावे. केस कापू नयेत. नखे देखील वारंवार कापू नयेत.
वानप्रस्थी व्रत घ्यावे. ब्रह्मचर्याचे पूर्णपणे पालन करावे. सदाचार अंमलात आणावा. शृंगारच्या दृष्टीने तेल इतर काही वापरू नये. साबण देखील वापरू नये. शुद्ध मातीचा वापर करावा. परिक्रमा अमरकंटकहून प्रारंभ होऊन अमरकंटकला संपली पाहिजे. परिक्रमा पूर्ण झाल्यावर कोणत्याही एका जागी जाऊन महादेवाला अभिषेक करत जल अर्पित करावे. पूजा अभिषेक करावे. नर्मदा मैयाची पूजा उत्साह आणि सामर्थ्यानुसार करावी. श्रेष्ठ ब्राह्मण, साधू, कन्या इतरांना भोजन करावे आणि आशीर्वाद ग्रहण करून संकल्प निवृत्त होऊन शेवटी नर्मदेला प्रार्थना करावी. धन्यवाद. अशीच माहिती रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.